पावसाळ्यामध्ये गावंदरीला गावाच्या कडेला उगवणाऱ्या छत्रीसारखं सध्या भाजपच्या गोटात उगवल्यालं नवनाथ बंड नावाचा चेमटलेला रेडा सध्या उद्धव साहेबांनी राऊत साहेबांवरती बोलायला लागलाय. अरे नवनाथ, तू ज्या जोकर विषयी बोलतोय ना, अरे राजकारणातल्या तुझ्या बापाला लेकरं होत नाहीत म्हणून या जोकरकंड तुमची राजकारणाची हौस आणि आग भागवून घेताय आणि वर थोबाड करून संत्र्याच्या टोपणासारख्या तोंडाच्या बडबड करायला लागलास. अरे कुत्र्यानं भुकल्याशिवाय मालक तुकडा टाकत नाही, आम्हाला माहिती आहे. आणि तू सध्या हपापल्याला आहे तुकड्याला. काहीतरी भाजप संजय राऊत साहेबांबद्दल, उद्धव साहेबांबद्दल बोलल्यानंतर भाजप तुला काहीतरी तुकडा टाकेल हे आशानं तू भुकाय लागलाय. पण लक्षात ठेव, तू जर भाजपचं ऐकून जर बोलत असेल तर तू खूप मोठी चूक करतोय. अरे तू बहुजनाचा आहे, ओबीसीचा आहे. ही भाजप 100% ओबीसी बहुजनाचा वापर करून फेकून देत आहे. तू चांगला मोठा राजकारणात मोठा हो, आमच्या तुला शुभेच्छा असलेल्या, परंतु भाजपच्या तू नादाला लागू नको. भाजपानं बहुजनाचं ओबीसीचं वाटोळ करून टाकलंय आणि त्यामध्ये तुझा देखील नंबर लागेल, लक्षात ठेव. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो, तुझी अवकात जेवढी आहे तेवढ्याच अवकातीत बोल, अन्यथा तू जर जास्ती बोलशील तर पुढच्या काळामध्ये तुझी इज्जत पूर्ण मातीत घातली जाईल. अरे बंड, तुझी काय रे अवकात? तू एक पत्रकार होता. पत्रकार करी करत असताना भाजपवाल्याचं किती चाटुगिरी केली रे तू. अरे किती त्यांच्या पायातल्या चपल्यातल्या बूट चाटण्याचं काम केलं चाटून चाटून. तुझी जीभ किती जाड झाली ही विसरू नको. अरे तू पत्रकारी करत असताना तू सर्वसामान्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही, फक्त तू भाजपवाल्यांची वाजवायचा प्रयत्न केलाय, तुकड्यावर नाचण्याचा प्रयत्न केलाय. तू पत्रकारीमध्ये कधीच पत्रकारिता जिवंत ठेवण्याचं काम केलं नाही, पत्रकारितेचा एक कलंक म्हणून तू काम केलेलं आहे आणि ही तुझी अवकात तुझ्या बोलण्यातून आज दिसून येते.